नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट जी आहे ती आलेली आहे. आता बघा, नगर परिषद भरती जी आहे MPSC मार्फत होणार की नाही आणि झाली तर बघा कोणकोणती पदे जी आहे ती MPSC मार्फत भरल्या जाणार, त्यासोबतच बघा याची जाहिरात कधीपर्यंत येणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया, जेणेकरून तुमचे संपूर्ण डाऊट क्लिअर होतील. त्या अगोदर बघा, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन अपडेटबद्दल सर्वप्रथम तुम्हाला माहिती मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता सर्वप्रथम तर यामध्ये बघा विषयामध्ये जे आहे काय सांगण्यात आलेलं होतं की शासकीय कार्यालयातील पदभरती जी आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्याबाबत हा जो विषय आहे तो देण्यात आलेला होता. आता बघा, या संदर्भातील जर बघितलं जो RTI टाकलेला होता तर त्याची जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत आलेली आहे. त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला दाखवतो की त्यामध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की दिनांक 3 नोव्हेंबर 2025 या तारखेला जर बघितलं तर जो RTIची जी माहिती आहे ती मिळालेली आहे. याबद्दलची माहिती जर बघितलं तर यामध्ये सविस्तर जे महत्त्वाचे पॉईंट आहे यामध्ये देण्यात आलेले आहे. तुम्ही इथं बघू शकता की महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत यामधील कर निर्धारण अधिकारी व प्रशासकीय अधिकारी अ, ब व क श्रेणी आणि लेखापाल व लेखापरीक्षक अ, ब व क यांच्या सरळ सेवेतून भरावयाची किती पदे दिनांक 23 जून 2025 रोजी रिक्त आहेत याची प्रत्येक नगर परिषद आणि पंचायतीच्या आस्थापनेवरील सविस्तर तपशिलावर जर माहिती देण्यात यावी. शासनाने या रिक्त पदांची भरती MPSC म्हणजेच की बघा महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत करण्याचा निर्णय घेतल्याचे वृत्त आहे. त्या अनुषंगाने शासनाने लेखी स्वरूपात MPSC कडे सदर पदांच्या भरतीसाठी प्रस्ताव सादर केला आहे का, असल्यास त्याची तारीख व संदर्भ क्रमांक याची माहिती देण्यात यावी. सदर पदांच्या भरती संदर्भात MPSC व नगर परिषद संचालनालय यामध्ये झालेल्या पत्रव्यवहाराचा तपशील जो आहे तुम्हाला म्हणजेच की द्यावा लागणार आहे, याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आणखी काय सांगण्यात आलेलं आहे की भरती प्रक्रियेत 2026च्या MPSC परीक्षेत अंतर्भूत करण्याचा निर्णय घेतला गेला आहे का व त्यासंबंधीचे शासन निर्णय सूचना नोटशीट पुरवण्यात यावी. सदर भरतीची प्रक्रिया, पात्रता, परीक्षा पद्धत इत्यादी बाबीबाबत कोणते नियोजन सुरू आहे त्याचा संक्षिप्त स्वरूपात जर बघितलं तपशील आणि आढावा द्यावा. याच्याबद्दलची जर माहिती जर बघितली तर RTI द्वारे जर मिळालेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता बघा, नगर परिषद भरती जर बघितली तर MPSC मार्फत करण्यात येणार आहे. आता MPSC मार्फत कोणकोणती पदे भरल्या जाणार आहे याच्याबद्दलची मी माहिती तुम्हाला दाखवतो, जेणेकरून बघा तुमचे संपूर्ण जे डाऊट आहे ते क्लिअर होतील आणि तुम्हाला समजून जाणार की कोणकोणते पदे आहेत जे MPSC मार्फत घेण्यात येणार आहे आणि किती पदे जे रिक्त दाखवण्यात आलेले आहे तुम्ही इथे बघू शकता. सर्वात अगोदर जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला इथे विभागाचे नाव, क्षेत्रीय कार्यालयाचे नाव, पदनाम, त्यासोबत बघा वेतन श्रेणी आणि मंजूर पदसंख्या किती आहे त्याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता पदनाम जे की बघा महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य अभियंता श्रेणी अ, त्यानंतर बघा महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य अभियंता श्रेणी ब आणि स्थापत्य अभियंता श्रेणी क. त्यानंतर बघा विद्युत अभियंता श्रेणी अ. त्यानंतर खाली जर बघितलं तर बघा विद्युत अभियंता श्रेणी ब, त्यानंतर बघा विद्युत अभियंता श्रेणी क आणि संगणक अभियंता या पदासाठी जर बघितलं तर ही जी पदभरती केल्या जाणार आहे. त्यानंतर जर बघितलं आणखी कोणकोणती पदे आहेत तर बघा तुम्ही इथं बघू शकता. श्रेणी अ मधील जे आहे संगणक अभियंता श्रेणी ब, संगणक अभियंता श्रेणी क आणि बघा पाणी पुरवठा जल निस्सारण व स्वच्छता अभियंता श्रेणी अ, पाणी पुरवठा जल निस्सारण व स्वच्छता अभियंता श्रेणी ब आणि त्यासोबत बघा श्रेणी क. आणि त्यानंतर जर बघितलं तर बघा लेखापरीक्षक व लेखापाल श्रेणी अ, लेखापरीक्षक व लेखापाल श्रेणी ब आणि त्यासोबत बघा लेखापरीक्षक व लेखापाल श्रेणी क. त्यासोबतच जर बघितलं समोर तुम्हाला वेतन श्रेणी पण दाखवल्या गेलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि आतापर्यंत मंजूर पदे किती आहेत त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे दिसून जाणार आहे की किती किती म्हणजेच की पदानुसार रिक्त पदे आहेत. आता बघा ही जाहिरात जर बघितली आपण भरपूर काही महिन्यांपासून बघत आहोत की 1700 पदांसाठी ही जाहिरात जी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पण बघा ही जाहिरात जर बघितलं म्हणजे की भरती कोण घेण्यात येणार आहे, म्हणजे की TCS घेण्यात येणार आहे की MPSC, याच्यामध्ये खूप काही म्हणजेच की चर्चा चालू होती. आता जर बघितलं तर MPSC जर बघितलं तर ही भरती प्रक्रिया करण्यात येणार आहे याच्याकडून, म्हणून जर बघितलं तर जाहिरात आहे ते आतापर्यंत प्रसिद्ध झालेली नाही आहे. आता मी तुम्हाला समोर सांगणारच आहे की जाहिरात पण कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते. त्यासोबत बघा कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी श्रेणी अ. त्यानंतर जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला कर निर्धारण व अधिकारी श्रेणी ब, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी श्रेणी क. त्यानंतर बघा अग्निशामन अधिकारी श्रेणी अ, अग्निशामन अधिकारी श्रेणी ब आणि श्रेणी क. आणि त्यासोबत बघा स्वच्छता निरीक्षक श्रेणी अ, स्वच्छता निरीक्षक श्रेणी ब आणि त्याच खाली जर बघितलं स्वच्छता निरीक्षक श्रेणी क. तर बघा असे जर बघितलं टोटल तुम्हाला इथं पदाचे नाव, त्यासोबत वेतन श्रेणी आणि संपूर्ण जे माहिती देण्यात आलेली आहे. आणि ही जी पदे आहेत ते MPSC मार्फत घेण्यात येणार आहेत, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आता बघा MPSC मार्फत जर ही भरती करण्यात येणार आहे तर बघा जो पेपर पॅटर्न आहे तो पूर्ण चेंज राहणार आहे. म्हणजे की बघा जो MPSCचा जो सिलेबस आहे त्याप्रमाणे जर बघितलं तर पेपर तुमचा असणार आहे. म्हणून बघा MPSCचे जेवढे काही पेपर झालेले आहेत त्यांचा पेपरचा जो पॅटर्न आहे तो तुम्हाला समजून घ्यावा लागणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, जेणेकरून बघा संपूर्ण जे म्हणजेच की भरती प्रक्रिया होणार आहे ते MPSC द्वारे कंडक्ट केला जाणार आहे. आणि बघा याचमुळे जर बघितलं तर talathi Bharti पण अजूनपर्यंत प्रसिद्ध झालेली नाही आहे. talathi Bharti जर बघितली तर बघा डिसेंबरच्या सेकंड वीक पर्यंत जाहिरात येणं अपेक्षित होतं, पण बघा talathi भरतीची जी पण जाहिरात जर बघितलं तर MPSC कडे जाण्याची जे शक्यता आहे ते दिसून येत आहे. आता बघा talathi Bharti पण जर MPSC कडे गेली तर त्याबद्दल पण काही अपडेट आपल्यापर्यंत मिळाली तर नक्कीच मी तुम्हाला माझ्या Telegramवरती आणि YouTube चॅनलद्वारे सांगणारच आहे. म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वेळोवेळी माहिती तुम्हाला मिळत राहील आणि Telegram चॅनलला जॉईन होऊन जा, जेणेकरून ही संपूर्ण जी माहिती आहे तुम्ही बघू शकाल. आता बघा ज्या कोणी विद्यार्थ्यांनी ही माहिती बघितली नसेल तर बघा मी माझ्या Telegramवरती दिलेली आहे आणि Telegram चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार, जेणेकरून येणाऱ्या संपूर्ण भरतीच्या अपडेटबद्दल तुम्हाला सर्वप्रथम माहिती मिळत राहील. आता बघा या भरती संदर्भात जर बघितलं तर जी भरती आहे ते MPSC द्वारे कंडक्ट केल्या जाणार हे कन्फर्म झालेलं आहे.
आता याची जाहिरात जर बघितली तर नक्कीच तुम्हाला पुढील महिन्यामध्ये म्हणजे की 2026मध्ये जानेवारी महिन्यामध्ये दिसणे अपेक्षित आहे. आणि त्या संदर्भात जर बघितलं, आणखी काही आपल्यापर्यंत माहिती मिळाली तर नक्कीच मी तुम्हाला माझ्या यूट्यूबवरती आणि Telegramवरती अपडेट देणारच आहे. तर बघा, अशी आजची महत्त्वपूर्ण भरतीची अपडेट होती जी की मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या भरतीची वाट बघत आहात नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून बघा त्या भरती संदर्भातील जशी काही माहिती माझ्यापर्यंत मिळेल तशी मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. आणि आजच्या व्हिडिओ संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.